नमस्कार. तर आज आमच्या समाजाचा एक देव आहे म्हसोबा म्हणून. तर दसरा सुरू झाला आहे, तर दसऱ्याचा आजचा पहिला दिवस. तर इथं आम्ही दरवर्षी शेतातला आमचा देव आहे, तर दरवर्षी इथली स्वच्छता करतो आहे मी. तर आज मी स्वच्छता केलेली आहे आणि आमचं हे शेतीचा राखनदार म्हणून ह्या दो देवाला इथले आमच्या ओळखतात. तर पूर्वीच्या लोकांनी जे देव वसवले होते आपल्या शेतीच्या राखण्यासाठी किंवा एक संरक्षण म्हणून किंवा पीक चांगलं यावं म्हणून किंवा कोणतीही अडचण येऊ नये म्हणून, तर अशा पद्धतीचा एक देव आमच्या इथं खाली आहे. इकडे वरती आमची ऊस शेती आहे या बाजूला आणि खाली तो ओढा आहे. तर या ओढ्यामध्ये आमचा देव आहे. तर मी आज इथली स्वच्छता केली आहे, तर हे बघू शकता तुम्ही. अशा पद्धतीने खाली जायला वाट आहे. आता मी सगळे स्वच्छ केलेलं आहे. तर सगळे तण वाढलेलं होतं पावसाळ्यानंतर, म्हटलं आता स्वच्छता करूया, कारण इकडे देवाला तेल वगैरे घालायसाठी लोक येतात. तर इकडे बघू शकताय अशा पद्धतीने हा ओढा आहे आणि इथं आमचा असा देव आहे. तर पूर्वी इथं पिंपरीचं मोठं झाड होतं, जवळजवळ वीस ते तीस फुटाचं. तर इथलं खास वैशिष्ट्य असं आहे की त्या झाडाची कोणी लाकडं वगैरे किंवा फांद्या वगैरे तोडत नव्हते लोक, का तर ते मानलं जायचं की ते झाड देवाचं आहे म्हणून. अशा पद्धतीचं इथंसुद्धा झाडं तुम्ही बघू शकता. हे बघा किती उंच आहेत झाडं. तर काही ठिकाणी बघायला गेलं तर विशिष्ट देवांच्या वनराई असतात, त्या पद्धतीचं इथं पण एक नियम आहे की इथली झाडं कोणी तोडत नाही. अशा पद्धतीनं या देवाच्या माध्यमातून निसर्गाचं संरक्षण करण्याचा मार्ग हा आम्ही पुढं चालवलेला आहे. आम्हीसुद्धा इथले कोणतेही झाड तोडत नाही. तर बघू शकता इथे किती झाडांची गर्दी आहे. हे पहा, इथं असा देव आहे.
हा हा असा आमचा देव आहे. आणि आतमध्ये तुम्ही बघू शकता की ते अंधार आहे, इथं घनदाट वेली झाडे आहेत. अशा पद्धतीनं इथं कोणतीही प्रकारची वृक्षतोड होत नाही. बघू शकता तुम्ही झाडांची किती दाटण आहे. आणि ह्याच्या छायेखाली हा इथं आमचा म्हसोबा हा देव आहे. अशा पद्धतीनं आम्ही इथल्या परिसंस्थेचं रक्षण करत असतो. तर हा थोडी माहिती द्यावी म्हणून हा मी व्हिडिओ शूट केला आहे. इथे आणखीन एक गोष्ट सांगायची म्हटलं तर इथं आमच्या भागात जे जे काही प्राणी आहेत, पक्षी आहेत, तर त्यांची आम्ही शिकार करत नाही किंवा त्यांना कोणत्याही प्रकारचा धोका पोचवत नाही. कारण ह्या परिसरात, या आमच्या या भागात जिथं देव आहे त्या भागात आम्ही आगसुद्धा लावत नाही. तर एक प्रकारे वैज्ञानिक दृष्टिकोन बघता हे खूप चांगलं आहे. आणि इथं प्राणी संरक्षण होते. आता आम्हाला भरपूर इकडं साप वगैरे दिसतात, पण आम्ही कधी त्यांना मारत नाही. आणि तेही प्राणी कधी आप आपल्या आजूबाजूला दिसले तरी भयभीत न होता निघून जातात. कोणताही प्रकारचा त्रास इकडे होत नाही. तर ही वर्षानुवर्षाची परंपरा असावी. त्यामुळे एक विश्वास माणसामधला आणि ह्या परिसंस्थेतला निर्माण झालेला आहे. आणि तुमच्या भागात असे काही वनराई वगैरे असतील तर सांगा की ज्या जतन करून ठेवलेले आहेत आजसुद्धा. चला तर हा होता छोटा व्हिडिओ. भेटूया आता पुढल्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.